नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, जर आपलं ekyc झालेलं नसेल आणि आपल्याला अनेक अडचणी येत असेल तर नेमक्या ह्या अडचणी कशा सोडवायच्या आणि ekyc कसं करायचं तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्याला ekyc कसं करायचं आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, 18 नोव्हेंबर ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ekyc करण्याची शेवटची तारीख आहे आणि ज्या लाडक्या बहिणी 18 तारखेपर्यंत ekyc पूर्ण करू शकणार नाही तर अशा लाडक्या बहिणीचा जो काही या योजनेचा लाभ आहे तर तो इथून पुढे बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने ekyc करणं बंधनकारक केलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता काय करायचं आहे आपल्याला, ज्या लाडक्या बहिणींना ekyc करताना अनेक अडचणी आलेल्या आहेत तर त्यांनी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला कॉमेंट्स करून प्रश्न विचारलेले आहे की आमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत तर ते पुढील प्रमाणे. काही ज्या लाडक्या बहिणीचा घटस्फोट झालेला आहे आणि वडील सुद्धा हयात नाही तर अशा लाडक्या बहिणींना ekyc कसं करायचं, त्यासाठी आधार नंबर कोणाचा टाकायचा तर ते आपण बघूया. तर लाडक्या बहिणींनो, जर आपले वडील हयात नसेल, त्याचबरोबर पतीसोबत घटस्फोट झालेला असेल तर अशा वेळेस आपण जिथे राहता, बघा आपले जे पॅरेंट्स म्हणून आपले जे सांभाळणारे जे काही व्यक्ती असेल, म्हणजे होऊ शकते आपली आई असू शकते, आपले <clears throat> भाऊ असू शकतात किंवा आपली बहीण असू शकतात, तर यापैकी जी व्यक्ती आपणास सांभाळते तर त्या कोणाचंही त्या ठिकाणी वडील किंवा पती यांचं जे काही आधार नंबर विचारला जातो तर त्या ठिकाणी तो नंबर टाका आणि ekyc करा, म्हणजे आपलं ekyc होऊन जाईल. त्याचबरोबर बऱ्याच लाडक्या बहिणींचा असा इश्यू आहे की OTP येत नाही. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला जर आधार नंबर टाकल्यानंतर लवकर OTP येत नसेल तर परत परत आपल्याला प्रयत्न करावा लागेल. साधारणतः 2 ते 3 प्रयत्नानंतर आपल्या मोबाईल नंबरवर OTP येतो आणि साधारणतः 9 मिनिटाचा वेळ दिलेला असतो आपल्याला. त्या दरम्यान तो OTP number टाकून आपल्याला आपलं ekyc पूर्ण करता येईल. त्यानंतर तिसरा प्रश्न अनेक लाडक्या बहिणीला आलेला आहे, सदर महिलेचा आधार नंबर हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीत नाही. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारचा जर मेसेज आलेला असेल तर याचा अर्थ की आपल्याला या योजनेतून वगळण्यात आलेला आहे. आपला अर्ज व्हेरीफाय झाल्यानंतर त्यामध्ये त्रुटी आढळून आल्यामुळे आपल्याला या योजनेतून आपला फॉर्म रद्द करण्यात आलेला आहे.
तर अशा वेळेस काय करायचं की ज्या लाडक्या बहिणी पात्र आहे तरी पण त्यांचा फॉर्म रद्द करण्यात आलेला आहे, तर अशा लाडक्या बहिणींनी सविस्तरपणे एक अर्ज अंगणवाडी सेविका यांच्याकडे द्यायचा आहे आणि त्या अर्जात नमूद करायचं आहे की मी या योजनेसाठी पात्र आहे, पात्रता पूर्ण केलेली आहे, तर परंतु तरीही माझा अर्ज रद्द करण्यात आलेला आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट करायची आहे, जर अंगणवाडी सेविका ऐकत नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, तालुका स्तरावर महिला व बाल विकास विभागाचं जे काही कार्यालय आहे तर तिथे जायचं आहे. रीतसर आपल्याला एक अर्ज द्यायचा आहे, त्या अर्जात सुद्धा नमूद करायचं आहे की मी या योजनेसाठी पात्र आहे परंतु अनुवदनाने माझा अर्ज रद्द करण्यात आलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारची माहिती आपण महिला व बाल विकास विभागाला देऊ शकता. त्याचबरोबर <clears throat> मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी काही वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवर जा आणि त्या ठिकाणी लॉग इन करून त्या ठिकाणी तक्रार नोंदवा. म्हणजे काय होईल, या 2-3 माध्यमातून आपला फॉर्मची परत एकदा पडताळणी होईल आणि त्यामध्ये जर आपण पात्र असाल तर आपला फॉर्म परत रिव्ह्यूसाठी जाईल आणि आपल्याला पुन्हा एकदा ekyc करण्याची संधी मिळेल. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे आपण 2-3 मार्गाने आपलं ekyc पूर्ण करू शकता. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.